पाकिस्तानी अभिनेता फवाद खानचा चित्रपटाला मनसेचा विरोध. लिजेंड ऑफ मौला जट चित्रपट भारतात प्रदर्शित होऊ देणार नाही, राज ठाकरेंनी ट्विट करून दिला इशारा. महाविकास आघाडीच्या जागावाटपासंदर्भात तिन्ही पक्ष मिळून दहा दिवसात अंतिम निर्णय घेणार. जागा वाटप आणि नंतर उमेदवार जाहीर करू, शरद पवारांचे सुतोवाच. मराठ्यांवर ठरवून अन्याय सुरू, मागण्या मान्य न केल्यास सरकार दोषी, तर हाके ओबीसींसाठी लढत नाहीत तर भांडण करतात, जरांगेंचा फडणवीस हाकेंवर घणाघात. जरांगे हाकेंच्या आंदोलनामुळे मराठा ओबीसी कार्यकर्त्यांमध्ये वाद, मराठा संघटनांकडून परभणी जालना बंदची हाक. वरळीमध्ये आदित्य ठाकरे विरोधात संदीप देशपांडेंच्या उमेदवारीचे राज ठाकरेंकडून संकेत. विजन वरळी कार्यक्रमात राज ठाकरेंकडून देशपांडेंचं भरभरून कौतुक. मुंबई विद्यापीठाची सिनेटची निवडणूक चोवीस सप्टेंबरला होणार, सत्तावीस तारखेला मतमोजणी, युवा सेनेला कोर्टात यश. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर केंद्रीय निवडणूक आयोगाचा महाराष्ट्र दौरा. मुख्य निवडणूक आयुक्त सव्वीस, सत्तावीस आणि अठ्ठावीस सप्टेंबर रोजी महाराष्ट्राच्या दौऱ्यावर. बंगळुरूत महिलेचा तुकडे तुकडे केलेला मृतदेह फ्रीजमध्ये सापडला. चार ते पाच दिवसांपूर्वी हत्या केल्याचा पोलिसांना संशय. बिहारच्या अनेक भागात पुराचा फटका. पाटणा हाजीपूरमध्ये पूर परिस्थितीमुळे जनजीवन विस्कळीत. बारा जिल्ह्यांमध्ये बहात्तर तास पावसाचा कहर. भारताचा बांगलादेश विरुद्ध दणदणीत विजय. चेन्नई कसोटी सामन्यात बांगलादेशवर दोनशे ऐंशी धावांनी मात. घरच्या मैदानावर रवींद्रचंद्रन अश्विनची अष्टपैलू खेळी. रिषभ पंत, शुभमन गिल, जसप्रीत बुमराहची चमकदार कामगिरी.